गुड मॉर्निंग सगळ्यांना. ही मंडळी जेवाय बसली. मला तर काही कोणी निमंत्रण दिलं नाही, पण आता त्यांच्याशी थोडंसं जरा भांडतो मी, जरा बोलतो व्यवस्थित त्यांच्याशी. काय चाललंय, काय नियोजन? हे तीन जण बसलेत. त्यांचं आई तुला वेगळं आहे काय का वांग आहे?
वांग.
आमच्यासाठी शेवग्या शेंगा, त्याच्यात एकदम मस्त असं
शेंगा. शेवग्या शेंगा, रात्रीचं वांग.
वाटाणा टाकलेला आहे. तू आता नुसतं वांग म्हणले तरी जमलं असतं, रात्रीचं म्हणायची काय गरज होती तुला?
मग
एक तर आईचं कसं असतं ते अं, जुन्या लोकांचं म्हणणं आहे ना, ख- खाल्ल्याला टाकून देऊ नाही उरलेलं, काय कारण असते त्याला. होय काजल, काय म्हणते आई?
काय शिळा खावा.
अरे भाऊ, आज काय म्हण नको, लय व्यायाम केला आज तिने.
हं? आज पाच वाजता आई उठली होती. आजकाल अं, ते काय बोलते त्याला, काय शब्द आहे त्याला, कसला व्यायाम म्हणायचा?
कार कार्डियक व्यायाम, कार्डियक.
वर्कआउट, कार्डियाक. तिने वर्कआउट केलेलं आहे थोडंसं. ऐक,
मी म्हणलं तुम्ही मला कळलंच नाही झोपेत तुम्ही काय
विचारलं बघायला चल म्हणलं, कसली गंमत चालली बघ म्हणलं.
काहीतरी म्हणले
आणि होय आई,
आणि मी उठून बाहेर आले, मामीला विचारते, मामी ती काय मला पाहायला ये बाहेर म्हणत होते.
पाच वाजता उठून तू एवढं मोठं नियोजन केलं आणि आता तू याच्यावर किती वाजता तर कामाला जाणार?
दिवस माणसं
दिवस माणूस तर. आणि तुला सांगतो तुला सांगतो तू गेल्यानंतर घरात जी झोपाय चालू करते थेट चार वाजता तर करते, मांजरासहित.
सहा वाजता
पहिला नंबर मांजर, दोन नंबर दुसरी मांजर. कशी हसा येते
मी नाही झोपत एक मिनिट पण.
विचार. आणि नंतर
मोबाईल कंटिन्यू, मोबाईल विषयच नाही.
मी थोडा वेळ आता, आणि आजचं नियोजन तर झालंच, पण उद्या आम्ही फिरायला चाललोय.
आज करणार आहे आराम पण.
आईला मी एक ऑफर दिली ती काल.
चालू.
तुला ऑफर नाही, ती सगळं वॉटर पार्कचं पाणी बाहेर यायचं मुटकं आणलं.
हे काय आईला जाणं घेऊन वॉटर पार्कला यावेळेस.
मला इथे तिकडे ठेवून
पहिली भीती हो काही काय तुला इष्टीत
मामी खरंच जा तुम्ही, मामा जवळ आहे, जवळच आहे.
अकलूजला आहे सोन्या, पप्प्या सोन्या, सोन्या येणार आहे मग बरं का. सोन्याला मी म्हणलं, सोन्या असं असं आहे, यायचं का तुला वॉटर पार्कला? मी म्हणलं डिझेल तर आम्ही टाकतो, तर त्याच्यात तू सपादून फक्त तुझी फी घ्यायची.
हं.
मी म्हणलं हजार रुपये आहे, हजार का दोन हजार असू दे म्हणला, मी येणार आहे. असलंय
ते एक स्टॉक असं
स्टॉक. मामाने पैसे मा भरपूर काम केले त्यांनी. होय मा ते म्हणणार पण नाही.
मी बी केलं गेले मी बी केले.
हा तुला तुला काय ऑफर कमी दिली ती का? कोकणात नेतो म्हणलं तुला, ते तिकडं त्या कसलं रे गणपती पोळ्याला नेतो म्हणलं, समुद्रात उड्या हाण थोड्याशा दोन चार.
त्यांना तेवढं कांदा होऊन दे ना, कांदा
हा हा
होय, ते ट्यूब ट्यूब वर बसावलं होतं मामीला, वजन झेपन का ट्यूबला?
ट्यूब मध्ये बसून जातो.
ट्यूबला काहीच नाही होत. ट्यूबला शंभर किलोच माणूस नाही, पाचशे किलोच माणूस पतन का हवा असते ती.
हा.
जाईल बुडून मी.
कुठं
अरे पाणी
तेवढं इतकं पाणी,
गुडघे एवढ्या पाण्यात,
इतकं पाणी नसतं ते.
गुड गुडघे एवढंच पाणी.
मस्त का हो.
ते फक्त लागावं नाही पडावं नाही म्हणून पाणी असतं, नाही तर बाकी मग मजा वेगळी असती.
हम्म.
<laughs> त्याची माझी कुठं माहिती आहे का, त्याच्यामध्ये एक स्लॉट असा आहे, उ- पार स्टॉपला आहे.
हम्म. हम्म.
टॉपला गेला उभा राहते, उभा राहायला जागा आहे, काचाचं लावून घ्यायचं. आणि आपण असं बघितलं का डायरेक्ट सोडून देतो ती. मग सोडून दिलं ना इथून तिथपर्यंत एवढं.
म्हणजे उभा राहायला राहिलं ते.
हा डायरेक्ट सोडून दिलं का <laughs> आता हवेत गेल्यावर डायरेक्ट.
ए बाबा,
होय बरं मग पैसे दे की तू, पैसे दे की मला जायची.
आपण गाडी कसं उचलला पाण्यात गेलं वर कसं तसं.
ठीक आहे
जाग्या सोडून दिल्यावर.
नुसतं कांद्याचे पैसे मग येतात, कारभार करतीन काय द्यायना आणि काय व्हायना.
देईन ना दुकानात
कधी?
कोदायचा.
उद्या पाठ. उद्या आम्ही दहा वाजता तर तिथं पोहोचणार ते गेट उघडायला.
तुला सांगितलंय ना, फुकट पैसे देणार नाही.
ओय आई व सारखी येतानीच पैसे द्यायचं म्हणते मला. तुझी कंप्लेंट देईन मी पोलीस स्टेशनला, न्या उचलून म्हणते. तू बी म्हणायचं तिथं जाऊन मला फक्त खायला द्या, खायला तीन टाइम लागत. हा
मग काय,
कुठं न्या, झोपाय असलं आणि खायला असलं काय अडचण आहे, नीट राहशील नाही ना.
आता सकाळी जेवण चालली, दुपारी डबा चाललाय, संध्याकाळी आलं फक्त
आता अर्धी भाकर खाल्ली दुपारच्या अर्धी.
एक खा, दुपारी एक खा, फक्त संध्याकाळचा विषय.
हम्म.
संध्याकाळी काय करू तुम्हाला तिघांना कोबी चिरू, तुम्ही तेवढाच खा झोपा.
हम्म. हा
होय बरं याजानी द्या ना, लाख रुपये तर द्यायला पाहिजे तू.
कोणाचं
तू दे ते तीन हजार रुपये, दोन हजार किती काय होते ते होते म्हणा है ना.
होते ना माझ्या कांदे, माझ्या कांद्याचे होते ना. काय बघ
सगळे मला देणार का तू?
ते बापाला विचार.
माझा बाप मला म्हणतो जाऊन दे बाबा कायला त्या नाना नको विचाराय, नाना मला खवळत येत आधी. होय सावकार, घरात सावकार आहे, एवढंच माणूस आहे तो, दाब पडन.
नाही, पोकळ सा
हा
पोकळ सावकार आहे,
पोकळ सावकार आहे, हा तेवढा आहे. पंधरा दिवस झालं घरचंच काम करते, पैसे तरी कुठून यायचे मग?
पोकळ साव पंधरा कशाचं कांदा लावल्यापासून
चार महिने होत आले आता घरचंच तुलाच खा.
मला पोकळ सावकार.
हा ना, हा
कर बरं चारशे गुणिले एकशे साठ,
कर बरं,
कर बरं
नाही चार
चारशे गुणिले एकशे साठ
शिळी दे
एकशे वीस एकशे वीस समजा बारा चौक अठ्ठेचाळीस.
किती रे?
साडेसहा.
कस काय?
बरोबर
चारशे रुपये बारा हजार रुपये महिन्याचेच झाले.
शिळी दे बरं.
हा हा चार महिन्याचे अठ्ठेचाळीस.
हा आठशे पन्नास हजार रुपये मी.
करा पगार, पगार करा हिशोब करून
हा हा हिशोब करून मग पगार कोणाला करू?
मला.
कांद्याचे पैसे देते का मला तू? आणि माझी सात दिवसाची हजेरी दे ना माझी, मी बी कांदा भरू लागलोय तुला. दोन दिवस उपटू लागलो, दोन दिवस भरू लागलो.
रोज कांदा लागतोय खायला चर्चा
मग काय कांदा काय मला एकट्यालाच लागतो काय खायला?
तुलाच लागतो जास्त.
सगळे खातेत, त्याशिवाय कोणी खातं राहतं का? यात काय भात केला काय?
हम्म
हम्म.
वा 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 वा.
हम्म?
जेवायचं.
बरं मी आता जेवण करतो मित्रांनो.